गोंदियाचे गोपालदास अग्रवाल पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी दोन हजार एकोणीस साली भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र गेल्या पाच वर्षात भाजपकडून गोंदियाचा विकास झालेला नाही, केवळ भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि असं म्हणत अग्रवाल यांनी भाजपला सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय.
काँग्रेसचे आमदार गोपालदास अग्रवाल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता, मात्र आज त्यांची घरवापसी होत आहे. काय सांगाल सर, आपण आज घरवापसी करताय, काय नेमकं विजन आहे?
काँग्रेसला ताकद देण्याच्या दृष्टीने मी काँग्रेसमध्ये पक्ष घरवापसी करत आहे. मागच्या पाच वर्षापूर्वी आम्ही काँग्रेस सोडून भाजपाची साथ घेतली, फक्त आणि फक्त गोंदियाच्या विकासाच्या दृष्टीने, कोणत्याही लालसा किंवा कोणती अपेक्षा न घेता. फक्त मी उघडपणे जेव्हा माझा प्रवेश नागपूरमध्ये झाला त्यावेळी सांगितलं होतं की आमचे सर्व विकासाचे काम झाले पाहिजे आणि एकही कामाला चालना देण्याचं काम या मागच्या अडीच वर्षामध्ये भाजपा शिवसेनाच्या सरकारच्या माध्यमातून झालेला नाही. मागच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला आणि सर्व विकासाचे कामे थांबलेली आहे.
नक्कीच भाजपामध्ये विकास होणार ह्या उद्देशाने आपण भाजपमध्ये गेलेलो होता, मात्र विकास झाले नाही असा आरोप आपण करतायत. काय नेमकं आश्वासन मिळालं होतं वरिष्ठांकडून?
माझे डांगोर्लीचा बंधारा जेणेकरून पूर्ण गोंदिया विधानसभा क्षेत्र सुजलाम सुफलाम होणार आहे. त्याचबरोबर आमची सर्व लिफ्टची सुरू असलेली योजना पूर्ण केली पाहिजे. नवीन मोरवाईची लिफ्ट आहे, पिंडकेपारचा प्रकल्प जे मंजूर करून घेतला, टेंडर झाला, त्याला बंद करण्याचं काम झाला आणि हे फक्त भ्रष्टाचाराचं पूर्ण काम कार्यक्रम इथे गोंदियामध्ये आमच्या बीजेपी शिवसेनेच्या सरकारच्या आशीर्वादाने आणि नाईलाजाने, कारण सर्वांना आमदार पाहिजे.
तिकीट मिळो अथवा नको मिळो, मात्र काँग्रेसला ताकदीने ह्या गोंदिया शहरामध्ये उभं करण्याकरिता ते प्रयत्न करणार आहेत. प्रवीण तांडेकर, zee चोवीस तास, गोंदिया.
Zee चोवीस तास.